श्री गणेश रामदास निकम. कविता, लेख, चारोळी, शेर शायरी लिहिणे हे छंद असणाऱ्या श्री निकम यांनी MA DTEd केले आहे. त्यांच्या अनेक कविता प्रसिद्ध आहेत. बळीराजा साप्ताहिक उल्हासनगर, नवाकाळ, लोकमत, वार्ताहार, दैनिक दिव्य मराठी, जन्म प्रतिघात साप्ताहिक, मराठी दैनिक चौफेर या वृत्तपत्रातून त्यांच्या अनेक कविता प्रकाशित झाल्या आहेत. महाराष्ट्र राज्यस्तरीय काव्यस्पर्धेत त्यांचा यासाठी सन्मान देखील झाला आहे. हा खेळ शब्दांचा आई शब्दावरील रेडिओ पुणेरी आवाजात FM प्रसारण दिनांक 10/5/2020. श्री निकम सर यांना अनेक पुरस्कारांनी गौरविण्यात आले आहे. बळीराजा साप्ताहिकातर्फे जीवन गौरव पुरस्कार, शुभम मराठी साहित्य संमेलन कार्य गौरव पुरस्कार, जनमत प्रतिष्ठानतर्फे अहिल्याबाई होळकर पुरस्कार, शब्दगंध प्रकाशन औरंगाबाद यांच्यातर्फे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले आदर्श शिक्षक पुरस्कार, एकता फाउंडेशन यांच्यातर्फे कोरोना योद्धा अवॉर्ड, आज सर्वच स्टार कवी कुसुमाग्रज पुरस्काराने आपणास सन्मानित करताना आम्हास अतीव आनंद होत आहे. आपले खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.